आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पोरं असूनही गुरुजींना केले गायब, संच मान्यतेचा स्ट्राईक, राज्यात शेकडो शाळा झाल्या शून्य शिक्षकी. बारा मे दोन हजार पंचवीस. समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. विद्यार्थी कमी झाले तर शिक्षकही कमी होतील हा संच मान्यतेचा साधा नियम आहे. पण यंदा हाच नियम दाखवून राज्यातील शेकडो शाळा अक्षरशः शून्य शिक्षकीच करण्यात आल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या सत्रात पोरांना शिकवणारा तरी कोण, असा गंभीर प्रश्न शेकडो शाळापुढे निर्माण झाला आहे. शिक्षण संचालनालयाने दोन हजार चोवीस पंचवीसच्या शिक्षक संच मान्यता सर्व शिक्षणाधिकाऱ्यांच्या लॉग इनमध्ये ऑनलाईन उपलब्ध करून दिल्या आहेत. या संच मान्यता शाळांना वितरित होत आहेत. शाळेत धडकणाऱ्या संच मान्यता अक्षरशः शिक्षकासाठी बॉम्ब हल्ला ठरत आहे. कारण अनेक ठि शाळांमध्ये एकही शिक्षकपद मंजूर झालेले नाहीत. विशेषतः अनुदानित शिक्षण संस्थांमधील येत्या नववी आणि दहावीच्या वर्गावर शून्य पदे नि मंजूर झालेली आहेत. त्यामुळे येत्या जून महिन्यात सुरू होणाऱ्या सत्रात दहावीला शिकवण्यासाठी शिक्षक नसतील अशी परिस्थिती शेकडो शाळापुढे निर्माण होणार आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सुधारित निकषानुसार ह्या संचमान्यता झालेल्या आहेत. त्यात प्रत्येक वर्गात किमान तीस विद्यार्थी असले तरच एक शिक्षकपद मंजूर करण्याची तरतूद आहे. परंतु अनेक शाळांमध्ये नववीमध्ये पंचवीस आणि दहावीमध्ये अठ्ठावीस अशा संख्येत विद्यार्थी असले तरी त्यांना शि एकही शिक्षक मंजूर झालेला नाही. त्यामुळे इथे सध्या कार्यरत असलेले शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहेत. अशा शिक्षकांची संख्या हजारोच्या घरात जाणार आहेत. त्यांचे तातडीने समायोजन करण्याचे आदेश शिक्षण संचालक डॉक्टर श्रीराम पानझाडे यांनी दिलेले आहेत. परंतु हे समायोजन जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर होऊ शकणार आहे. त्यामुळे पुढच्या सत्रात आपण नेमक्या कोणत्या शाळेत असू याची शिक्षकांना काहीच शाश्वती राहिलेली नाही. सत्याऐंशी विद्यार्थी आणि शिक्षक झिरो. यवतमाळ जिल्ह्यात नुकत्याच संचमान्यता प्राप्त झाल्या आहेत. त्यातील एका संचमान्यतेने हे उदाहरण राळेगाव तालुक्यातील ह्या शाळेत नववीमध्ये पंधरा तर दहावीमध्ये सत्तावीस, अकरावीत अठरा आणि बारावीत सत्तावीस असे एकंदर सत्याऐंशी विद्यार्थी आहेत. मात्र संच मान्यतेत एकही शिक्षक मंजूर झालेले नाही. आता ह्या सत्याऐंशी विद्यार्थ्याचे काय हा प्रश्न निर्माण होणार आहे. जुन्या माहितीवर नवी मंजुरी का? शिक्षक पदाची पदे मंजूर करताना संच मान्यतेत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या ह्या तारखेची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात आली आहे. त्यानुसार अनेक शाळेत शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. मात्र आता जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या सत्रात एखाद्या शाळेत विद्यार्थी संख्या वाढली तरीही तेथील शिक्षक अतिरिक्त म्हणून त्याचे समायोजन करावे लागणार आहे. त्यामुळे मागील वर्षीच्या विद्यार्थी संख्येवर यंदाची शिक्षक संच मान्यता का केली जाते असा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामीण भागातील शाळा बंद पाडण्याचा हा प्रयत्न आम्ही हाणून पाडू. जाचक संच मान्यतेच्या विरोधात माजी आमदार व्ही यू डायगव्हाणे, आमदार सुधाकर अडबाले यांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन करणार आहोत. अरविंद देशमुख, प्रांतीय अध्यक्ष, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, नवीन शै शैक्षणिक वर्ष सत्रात तब्बल एकशे एकोणतीस सुट्ट्या, तर वर्षभरात दोनशे छत्तीस दिवस शालेय कामकाज चालणार. उन्हाळ्याच्या सुट्टीची सुरुवात होताच शिक्षण विभागाने शिक्षक व विद्यार्थ्यांना आनंद देणारी बातमी दिली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रातील शालेय कामकाजाचे नियोजन जाहीर झाले असून यामध्ये तब्बल एकशे एकोणतीस दिवस सुट्टी देण्यात आली आहे. त्यामुळे वर्षभरात शाळा भरल्या तरी शिक्षक आणि विद्यार्थ्यांची विश्रांतीची चंगळ मात्र सुरू राहणार आहे. या नव्या नियोजनानुसार वर्षभरात दोनशे छत्तीस दिवस शालेय कामकाजाचे असून उर्वरित एकशे एकोणतीस दिवस विविध प्रकारच्या सुट्ट्यांचे आहेत. शिक्षण विभागाने यासाठी शिक्षक संघटनाशी चर्चा करून हे वेळापत्रक निश्चित केलं आहे. या सत्रात एक विशेष बाब म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत एक सुट्टी अधिक मिळणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकशे अठ्ठावीस सुट्ट्या होत्या, तर यंदा एकशे एकोणतीस सुट्ट्याचा लाभ शिक्षकांना मिळणार आहे. किती दिवस होणार काम? दोनशे सदोतीस एकूण अध्यापनाचे दिवस, दोनशे पन्नास एकूण कामाचे दिवस. गेल्या वर्षापेक्षा एक सुट्टी वाढली. शिक्षकांना एक दोन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकशे अठ्ठावीस सुट्ट्या मिळाल्या होत्या, आता एकशे एकोणतीस सुट्ट्या मिळणार आहेत. नव्या सत्रात एक रविवार अधिकचा मिळणार आहे. वर्षभरात त्रेपन्न रविवार. शिवाय या सत्रादरम्यान त्रेपन्न दिवस रविवारची सुट्टी येणार. वर्षभराच्या सुट्टीचे वर्गीकरण: सार्वजनिक सुट्टी एकवीस दिवस, दिवाळी सुट्टी नऊ दिवस, मुख्याध्यापक देणार तीन दिवस सुट्टी, दीर्घ उन्हाळी सुट्टी एक्केचाळीस दिवस, जिल्हा अधिकारी देणार तीन सुट्ट्या.